उपस्थित नमस्कार आज पंधरा ऑगस्ट हे स्वातंत्र्य दिना निमित्तानं मी आपल्या सर्वांना महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना तसंच बीडकरांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आज श्रीकृष्ण जन्माष्टमी सुद्धा आहे त्यानिमित्त सुद्धा मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो भारत देश स्वतंत्र होण्यासाठी देश इंग्रजांच्या झोपडातून मुक्त ज्या महान नेत्यांनी भारत मातेच्या सुपुत्रांनी स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये लढाई लढली आणि प्राणांचं बलिदान दिलं त्या स्वातंत्र्य सैनिकांना त्यांच्या कुटुंबियांना मी वंदन करतो या स्वातंत्र्यवीरांच्या त्यागाचं बलिदानाचं आज स्वातंत्र्य दिनी मी कृतज्ञतापूर्वक स्मरण देखील करतो देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाचं स्वातंत्र्य सार्वभौमत्व टिकवणं सुद्धा तितकंच महत्वाचं होतं आपल्या सैन्य दलांनी निमलष्करी दलांनी पोलिसांनी सर्वसामान्य नागरिकांनी प्रसंगी प्राणाचं बलिदान देऊन देशाची एकता अखंडता सार्वभौमता कायम राखली देशाच्या संरक्षणासाठी प्राण्यांचं बलिदान दिलेल्या भारत मातेच्या वीर सुपुत्रांना देखील मी अभिवादन करतो आपला देश स्वतंत्र झाला प्रजासत्ताक झाला त्यावेळेचा काळ देशासाठी खूप कठीण काळ होता देशासमोर अनेक आव्हान होती परंतु गेली एकोणऐंशी वर्ष हे स्वातंत्र्य आपण टिकवलं आणि सुरक्षित केलं जगातल्या इतर देशात लोकशाहीला धक्के बसत असताना आपली लोकशाही सुरक्षित राहिली त्याचं श्रेय हे आपल्या भारत देशातल्या जनतेला जनतेच्या लोकशाहीवरच्या विश्वासाला आणि भारतीय लोकशाही व्यवस्थेवर भारतीय राज्यघटने डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी इ सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या प्रगळ विश्वास दाखवलेल्या तमाम देशवासियांना जात मी त्यांचे मनापासून आभार मानतो गेल्या एकोणऐंशी वर्षात देशाने राजकीय सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक आणि औद्योगिक आणि आर्थिक क्षेत्रात जी उल्लेखनीय प्रगती केलेली आहे त्या प्रगतीचं श्रेय शेतकरी कष्टकरी डॉक्टर वकील इंजिनियर पत्रकार व्यापारी उद्योजक संशोधक खेळाडू कलावंत विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षक पालक तसेच विविध क्षेत्रातील कार्यकर्ते त्यांचे कष्ट योगदान आणि समर्पणाला आहे देशाच्या सर्व जणित प्रत्येकाने दिलेल्या योगदानाबद्दल मी सर्व यांचे कृतज्ञ वंदन करतो संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी ज्या माझ्या महाराष्ट्र वीरांनी हत्यात्मपर त्या वीरांना देखील मी अभिवादन करतो मराठवाड्याची भूमी ही संतांची महंतांची शुरांची वीरांची बुद्धिवत्ता बुद्धिवत्तांची कर्तृत्वात सुपुत्रांची सु भूमी आहे मराठवाड्याची भूमी ज्ञानवंतांची प्रज्ञावंतांची बुद्धिवंतांची कलावंतांची कष्टकऱ्यांची भूमी आहे या भूमीला धैर्याचा शौर्याचा संघर्षाचा वारसा आहे मराठवाड्याला सहजासहजी काही मिळालं नाही जे काही मिळालं ते आपल्याला संघर्ष करूनच मिळालं देशाला पंधरा ऑगस्ट दोन एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तब्बल तेरा महिने दोन दिवसांनी म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे ला आपल्या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं त्यासाठी सर्वसामान्य जनतेला निजामांच्या सैन्याशी लढावं लागलं गावागावात आंदोलन करावी लागली रस्त्यावर उतरून सशस्त्र लढा द्यावा लागला रक्त देखील सांगावं लागलं त्या त्यागाचं स्मरण करणं त्याग करणाऱ्या मुक्तीसैनिकांना वंदन आणि अभिवादन करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे ते कर्तव्य आपण पार पाडूया मराठवाडा मुक्ती संग्रामाबद्दल बोलत असताना जी नावं प्रामुख्याने आपल्या सर्वांच्या समोर येतात त्यात आदरणीय स्वामी रामानंदी तीर्थ साहेबांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं स्वामी रामानंद तीर्थ साहेबांनी या संग्रामाचं नेतृत्व केलं सन्मान्य दिगंबरराव बिंदू गोविंदभाई श्रॉफ रवी नारायण रेड्डी देवी सिंहजी चव्हाण भाऊसाहेब वैश्यम पायल विजयेंद्र काबरा बाबासाहेब परांजपे यासारख्या नेत्यांनी त्यांना भक्कम अशा प्रकारची साथ दिली मराठवाडा मुक्ती संग्रामात प्रत्येक गावातल्या लोकांनी सहभाग घेतला हे या लढ्याचं वैशिष्ट्य आहे आपल्या बीडच्या विठ्ठलराव काटकरांनी निजामनच्या रोहिल्यांना जेरी सांडण्याचं काम त्या काळामध्ये केलं त्यांच्यासोबत काशीनाथराव जाधव हिरालाल कोटेच्या हे बोलपत्र सुद्धा लढ्यामध्ये अग्रभागी होते आज या निमित्तानं त्यांच्या शौर्याचं धैर्याचं मी कृतज्ञपूर्वक स्मरण करतो या सर्वांचा त्याग आणि पराक्रमात आपला मराठवाडा स्वतंत्र झाला या सर्वांच्या त्यागाचं स्मरण करून या स्वातंत्र्य सैनिकांच्या बद्दल आपण कृतज्ञ राहणं आपलं कर्तव्य आहे देशाच्या एकोणऐंशी व्या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं मी नी उपस्थित सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी सन्मान्य त्वातं स्वातंत्र्य सैनिक सन्माननीय सं माझे बंधू भगिनी या विविध क्षेत्रातील योगदान देणारा महाराष्ट्राचा गौरव वाढवणाऱ्या सर्वांचं मी या निमित्तानं स्वागत करतो बीड जिल्ह्याच्या ज्या सुपुत्रांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर विविध क्षेत्रात उल्लेखनीय अशा प्रकारचं यश मिळवलेलं आहे त्या सर्व गौरवमुक्तींचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो आपल्या सर्वांना एकदा देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो मित्रांनो आजचा स्वातंत्र्य दिनाचं बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विश्वास देऊ इच्छितो की आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपल्या बीड जिल्ह्याचा चेहरा मोह आपण बदलणार आहोत नवा विकसित बीड जिल्हा आपल्याला घडवायचा आहे तो संकल्प आपण आजच्या स्वातंत्र्य दिनी करूया बीड जिल्ह्यासाठी मागील काही महिन्यात आपण अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेले लोकप्रतिनिधींच्या सातत्यपूर्ण मागणीनंतर बीडला विमानतळ विकास प्रकल्प हाती घेण्यात आला आहे जागा निश्चित आणि पूर्व व्यवहार चाचणी साठी लागणारा निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे जिल्ह्याच्या युवकांना धारित कौशल्य मिळावं म्हणून सी ट्रिपल आय टी प्रकल्प उभारणीला गती देण्यात आलेली आहे टाटा टेक्नॉलॉजी आणि एमआयसी यांच्या सहकार्याने जवळपास दोनशे कोटी रुपयाचा प्रकल्प आपण लवकरच प्रत्यक्षात उतरवणार आहोत त्याचंही भूमिपूजन मागच्या आठवड्यामध्ये आपण केलं अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ रेल्वे मार्गाच्या अडथळे दूर करण्याच्या कथा सातत्याने आम्ही प्रशासन सगळे बसतोय आणि हा पूर्ण मार्ग पूर्णत्वास नेण्याचा आराखडा आला असून लवकरच यावर रेल्वे धावणारे परळी वैजनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखडेला सुधारित तीनशे एक्कावन्न कोटीची मान्यता देण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे बीडमधील श्री कंकालेश्वर मंदिर परिसराचा विकास करण्यात आहे साधारण माझी काल मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं की आपला सतरा तारखेला जो सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन असतो त्या निमित्तानं स्वतः मुख्यमंत्री देखील छत्रपती संभाजीनगरला झेंडा वंदन करून मी इथं झेंडा वंदन नंतर ते आपल्याकडे येतील आणि इथून आपली रेल्वे अहि आपण त्या दिवशी सुरू करणार आहोत आणि नंतर ती पुण्यापर्यंत आणि नंतर मुंबईपर्यंत असं टप्प्याटप्प्यानी आपण त्या ठिकाणी जाणार आहोत कारण तर चांगल्या पद्धतीनं व्यवस्था केल्याशिवाय खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर त्या भागाचा विकास हा होऊ शकत नाही आणि त्याकरता सर्व बाजूनी आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत आजच्या स्वातंत्र्यानी बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी वाटचालीसाठी काही महत्वाचे टप्पे समोर मांडताना मला अभिमान वाटतो आपल्या जिल्ह्यात मसूर भावनाच्या भूमीपूजाचा शुभारंभ नुकताच आपण केला गेल्याच आठवड्यात जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना प्रत्येक विभागाचा विकास कामांचा सविस्तर आढावा आम्ही सर्वांनी बसून घेतला त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासह प्रशासकीय इमारतीची पाहणी करण्यात आली लवकरच अधिक कार्यक्षम आणि नागरिकाभिमुख प्रशासनासाठी ही इमारत सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळेल त्याचा थेट लाभ आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना संशोधकांना आणि ज्ञानाची भूक असलेला प्रत्येक नागरिकांना होणार आहे आपण बीडमध्ये एक भव्य अत्याधुनिक ग्रंथालय यांच्याकरता उभं करतोय त्याचबरोबर आपण सहकारी भवनाची इमारत त्याची उभारणी करतोय सहकारी क्षेत्रातील सर्व कामकाज एका शताखाली सुलभपणे आणण्याचा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे आपल्या युवकांच्या सर्वांगीण विकासाच्या साठी जिल्हा क्रीडा करता अतिरिक्त पंचवीस कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर केला आहे या निधीतून संकुलातील विविध सुविधांचा विकास आणि विस्तारीकरण आपल्या खेळाडूंना अत्याधुनिक सुविधा प्रशिक्षणाची साधनं उत्कृष्ट पायाभूत व्यवस्था ही मिळणार आहे आणि त्यामुळं तुमच्या माझ्या बीड जिल्ह्यातल्या तरुणाई राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर कर्तृत्वाची नवी उंची गाठेल असा विश्वास मला या निमित्तानं वाटतो आपला महाराष्ट्रात तसं बघितलं तर शेतीप्रधान राज्य आहे आणि शेतीच्या बरोबरीनं पशुधनांचा देखील विकास महत्वाचा आहे त्यामुळं परळी येथे नवीन शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या करता पशुपालकांना अतिशय अत्याधुनिक दर्जेदार पशुवैद्यकीय सेवा मिळणार आहे राज्यात प्रशिक्षित पशुवैद्यकांची संख्या वाढण्यास त्याच्यामध्ये मदत होणार आहे ही सगळी काळजी आपण त्या ठिकाणी घेतो हे पशुवैद्यकीय महाविद्यालय अत्यंत महत्वाची जबाबदारी त्या ठिकाणी बजावी फार पाणी असा विश्वास मला आहे महसूल विभागात जनता दरबार सेवा वितरण चेकबोर्ड जिवंत सात बरा मोहीम महसूल सप्ताह आणि विवादग्रस्त हे फारांचे तात्काळ निराकरण हे उपक्रम सामान्य नागरिकांच्या हक्कासाठी आपण राबवतोय जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उसतोड कामगारांच्या आरोग्य तपासण्या राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन प्रमाणपत्र कायाकल्प पुरस्कार प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण मधील चौऱ्याण्णव पेक्षा अधिक उद्दिष्ट पूर्ती लखपती दिदी ही योजना अंगणवाडी बांधकाम या उपक्रमांना देखील ग्रामीण जीवनमान आपण उंचावण्याचा प्रयत्न करतोय पोलीस विभागाचा संवाद क्यू आर कोड सुगम संपर्क थन नेमफे पोलीस आपले बांधावर अशा उपक्रमामुळे नागरिकांचा विश्वास वाढला आहे तर गंभीर गुन्ह्यांची घट झाली आहे जिल्ह्यात कायदा व्यवस्था अवाधिक राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला योग्य सूचना देण्यात आलेल्या आहेत हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियाना अंतर्गत एका दिवसात तीस लाख झाडं लावून आपल्या बीड जिल्ह्याला नवा विक्रम प्रस्थापित केला आहे येत्या काळात आपल्याला बीड जिल्ह्यात एक कोटी झाडं लावायची आहेत आपण नुसती झाडं लावणार नाही तर ती आपल्याला जगवायची आहे या हरित चळवळीमध्ये प्रत्येक बीडकरांनी आपलं योगदान द्यावं अशाही प्रकारचं आव्हान मी या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं आपल्याला करतो आपल्या बीड जिल्ह्यात हरित जिल्हा आपण बनूया असं देखील मी आव्हान करतो सहकार विभागाच्या ठेवीदारांचे हित जपण्याच्यासाठी काही कठोर पावलं आपण उचललेली काही मल्टीस्टेट स्टेट पतसंस्था पथसंस्था ज्याच्यामध्ये अनेक सर्वसामान्य लोकांचे पैसे तिथे अडकलेले आहेत त्याच्यामध्ये आम्ही सर्वांनी लक्ष आहे सगळी यंत्रणा कामाला लावलेली आहे महावितरण विभाग आणि भविष्यात विजेची गरज ओळखून सर्व कृषी पंप पारक्षण यंत्रणा बळकटीचं नियोजन आपण केलेलं आहे आरोग्य क्षेत्रामध्ये देखील आपण मोठी झेप घेतोय आपला जिल्हा रुग्णालयाच्या विभागाचं आधुनिकरण प्रस्तावित आहे हृदयरोग होणार आहे आपल्या अंबाजोगांच्या पण जे मेडिकल कॉलेज आहे तिथेही आपण अनेक प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय तिथल्या पायाभूत सुविधांच्या विकासाच्या करता निधीची कमतरता भासू नये अशा प्रकारचा प्रयत्न तुमचा पालकमंत्री आणि राज्याचा अर्थ नियोजन मंत्री म्हणून माझं राहील आणि मला या कामामध्ये आपले राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या सर्वांची साथ देखील आहे ही पण गोष्ट मी आपल्याला सांगतो त्याच्यामुळं आपल्या अंबाजोगाई हो वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालय हे आरोग्यपूर्ण बीडच्या भविष्यात अधिष्ठात होईल असा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे माझ्या बीडवासियांना उपचाराच्या करता जिल्हा बाहेर जाण्याची गरज भासणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न इतर सगळ्या सुविधा आपण देण्याचा प्रयत्न करतोय जिल्हा नियोजन योजनेमध्ये आरोग्य शिक्षण महिला बाल विकास यांना मोठी तरतूद केलेली आहे जिल्हा रुग्णालयातील दहा बेडचे कार्डिया आणि वायू खाटांचे रुग्णालय एमआरआय माता बाल समगोमन रुग्णालय डायलिसिस सुविधा हे सर्व आरोग्य सेवेची क्रांती घडवतील त्याबद्दल माझ्या मनात हे मात्र शंका नाही युवकांना रोजगारक्षम बनवण्याच्या साठी आमची मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना आपण राबवतोय चार हजार आठशेहून अधिक प्रशिक्षणार्थींना अठरा पेक्षा जास्त आपण आता केलेला आहे तसंच जिल्हा उद्योग भवन क्रमांक करता बत्तीस कोटी रुपयाची आपण तरतूद केलेली आहे अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपण करतोय बंधू भगिनींनो बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक कुटुंबाच्या डोक्यावर स्वतःच सुरक्षित छपर असावं हे आमचं ध्येय आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आवास योजना ग्रामीण अंतर्गत गेल्या दोन वर्षात तब्बल दीड लाखाहून अधिक घरकुलांचं उद्दिष्ट आपल्या बीड जिल्ह्याला देशाला आम्ही दिलंय पण बीड जिल्ह्याला तिथेच उत्ता भाग दिलेला आहे त्यातील बहुतांशी घरकुलांना आपण मंजुरी दिलेली आहे चोवीस पंचवीस या सालात अठ्ठ्याण्णव टक्के आणि पंचवीस सव्वीस मध्ये नव्वद टक्क्याहून अधिक उद्दिष्ट आपण पूर्ण करतोय हजारो कुटुंबियांना स्वरूपी निवाराचे स्वप्न आपण साकार करतोय रमाई आवास योजना पाच अधिक घरांना मान्यता देतोय हजारो कुटुंबाच्या आनंदात आपण ती आहे प्रत्येक घर सुरक्षित प्रत्येक महिला सक्षम आणि प्रत्येक नागरिक आत्मनिर्भर असलेल्या नव्या बीडची ओळख आहे हे सर्व प्रकल्प आणि उपक्रम हे बीड विकास यात्रेची नवी सुरुवात आहे आपण सर्वजण मिळून लोकशाहीच्या बळावर तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शेती उद्योग शिक्षण आरोग्य पर्यावरण या सर्व क्षेत्रात बीड जिल्ह्याला माझ्या बीडकरांनाही आव्हान आहे की आपण पण सगळ्यांनी एक जबाबदार नागरिक आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे कोण चुकीचं वागत असेल तर आमच्या पोलीस यंत्रणेला ते सांगण्याचं सा काम केलं पाहिजे त्याच्यामध्ये स्वच्छतेला महत्व दिलं पाहिजे आपण आपल्या इथं ज्या कामाला अग्रक्रम दिला पाहिजे आणि प्रशासनाला विश्वासात देऊन लोकप्रतिनिधींना विश्वासात देऊन त्याच्यामध्ये राजकारण न करता कुठल्याही प्रकारे भेदभाव न करता सर्व जाती धर्माच्या पंथांच्या लोकांना एकत्र करून एक जातीय सलोखा निर्माण करून एकमेकांच्या बद्दल कुठल्याही मनामध्ये आकस न वाढता आपण पुढं जाण्याचं काम करू आणि आपला बेट जिला हा सर्व क्षेत्रामध्ये कसा आघाडीवर राहील अशा प्रकारचा प्रयत्न आपण सगळे करूया त्याकरता केंद्राचा निधी राज्याचा निधी जिल्ह्याचा निधी खासदार आमदारांचा निधी असे वे वेगवेगळे जो काही जिल्हा परिषदेचा निधी चीफ ऑफ नगरपालिकेचा निधी अशा या सगळ्या निधीचा उपयोग आणि सीएचा मोठ्या प्रमाणावर सीएस आणण्याचा प्रयत्न माझा लोकप्रतिनिधीचा आमच्या प्रसंग मी पुन्हा एकदा देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्रजासत्ताकाच्या रक्षणाच्यासाठी सार्वभौमत्व टिकवण्याच्या दिलंय त्या वीरांना शिवराया देशाच्या सुपुत्रांना पुन्हा एकदा अभिवादन करतो हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिराव फुल्यांचा शाहू महाराजांचा अशा प्रकारचा हा महाराष्ट्र आहे आणि ह्या महाराष्ट्राला ह्या महापुरुषांच्या आशीर्वादाने त्या महापुरुषांनी दिलेल्या विचारांनी पुढे घेऊन जात असताना आपण सगळ्यांनी मनापासून सहकार्य करा अशा प्रकारची विनंती मी आजच्या दिवशी करतो आपल्या सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाचा शुभेच्छा देतो आज स्वातंत्र्य दिनाचा पावसाने पण एक आनंद व्यक्त केलेला आहे पाऊस पण त्या ठिकाणी पडतोय हे हो। कटिबद्ध आहोत आपल्याला सगळ्यांना देतो आणि या ठिकाणी देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका